नारायणगाव पोलीस स्टेशनची अत्यंत अद्ययावत आणि सुसज्ज अशी इमारत आता लोकांच्या सेवेसाठी तयार झालेली आहे. फक्त आता प्रतीक्षा आहे ती या इमारतीच्या उद्घाटनाची. आपण जर पाहिलं तर अगदी पोलीस स्टेशनमध्ये एंट्रीपासून अतिशय सुंदर असा लँडस्केप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यासाठी एक्सपर्ट मागवण्यात आले होते आणि सुंदर असे लॉन टाकण्यात आलेले आहेत. सर्व बाजूनी, सर्व भिंतींच्या बाजूनी लॉन आहेत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे वृक्ष या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. येथील प्रभारी अधिकारी महादेव शेलार, त्याचबरोबर PSI Somshekhar Shete, PSI Jagdish Patil यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण स्टाफ जो नारायणगाव पोलीस स्टेशनचा आहे, यांनी अतिशय मेहनतीने गेले 8 ते 15 दिवसापासून ही इमारत आणि याचा परिसर हा हिरवागार करण्यासाठी, त्याचा ऑक्सिजन पार्क निर्मितीसाठी प्रयत्न केलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या इमारतीमध्ये सर्व प्रकारचे वेगवेगळे सेक्शन्स बनवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अगदी विश्रांतीगृह असेल, भोजनाचं रूम असेल, त्याचबरोबर ग्रंथालय असेल, प्रभारी अधिकाऱ्यांच्या केबिन असतील, दुय्यम अधिकाऱ्यांच्या केबिन असतील, त्याचबरोबर विश्रांतीसाठी, स्टाफच्या विश्रांतीसाठी देखील केबिन्स बनवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कोठडी असेल, सुसज्ज म्हणजे अतिशय सुंदर अशी इमारत या ठिकाणी आहे. आणि येत्या आंबेडकर जयंतीला म्हणजेच 14 एप्रिल रोजी ह्या इमारतीचं उद्घाटन करण्याचा मानस या ठिकाणी आहे. मात्र त्या दिवशी उद्घाटन होतं आहे का नाही हे आपल्याला नक्की माहीत नाही. मात्र येत्या आंबेडकर जयंतीला हे उद्घाटन होण्याची शक्यता दाट आहे.